नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. बघा आज आपल्या झाडाला, आंब्याच्या झाडाला किती कैऱ्या आलेल्या आहेत. चला तर चला आज आपण सर्व कैऱ्या तोडणार आहोत एकाच ठिकाणी. बघा हे 10 ते 15 कैऱ्या आल्या आणि हे बघा सगळीकडच्या कैऱ्या आता आपण बाकीच्या तोडणार आहोत. तर आज आपण जेवढ्या झाडाला आलेल्या कैऱ्या आज आपल्याला लोणच्यासाठी तोडणार आहोत. हे गुच्छा बघितला का मैत्रिणींनो? तर हा गुच्छा बघितला का? तर आता आपण सर्व कैऱ्या आज तोडून घेणार आहोत. आपल्याला लोणचं कसं बनवायचं मी ते दाखवणार आहे. त्यासाठी ताज्या ताज्या कैऱ्या आपल्या झाडाच्या आबा तोडून घेतलेल्या आहे. तर चला, तर ह्या बघा मैत्रिणी किती कैऱ्या तोडल्या आहे आपल्या झाडाच्या ताज्या ताज्या कैऱ्या आता तोडून घेतलेल्या आहे आपल्याला लोणचं बनवण्यासाठी. आणि लोणचं कसं बनवता हे मी तुम्हाला दाखवणार आहे Nandini Recipeमध्ये. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या आज आपल्या कैऱ्या तोडलेल्या आहे. तर 2 कॅरेट तोडले. हे बघा आपल्या झाडाच्या, हे बघा आपलं झाड दारातलं खूप बहरलेलं होतं. आता त्याच्या पूर्ण ह्या कैऱ्या थोड्या तोडल्या, थोड्या आहे झाडांना लोकांना वाटण्यासाठी. आता मी याचं लोणचं बनवणार आहे, तर ते कसं बनवता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता काही लोकांना वाटून देते, काही पिकत घालते, काहीचं लोणचं बनवते. या आहे आपल्या झाडाच्या ताज्या ताज्या कैऱ्या. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. हे बघा आपलं आंब्याचं झाड, याच्या आज आपण कैऱ्या काढलेल्या आहे आणि लोणचं बनवणार आहोत. तर हे बघा इतक्या अशा फोडल्या, आता एवढ्या कैऱ्या फोडल्या आपण आपल्या झाडाच्या. हा बाई इकडे बी या किती बिया निघलेल्या आहे. या बघ सम्यक तर हा बाई अशा फोडता फोडता मी दाखवलं चालू आहे. तुम्ही नाही ना, तुमचा नुसतं ते फोडता दाखवून फोडता. हे बघा ह्या पद्धतीने कैऱ्या फोडता, दाखव अशा हे करून. हे पा, हे आमचा आडकिता आहे, आडकिताने आम्ही सर्व कैऱ्या फोडलेल्या आहे. तर बघा मैत्रिणींनो कशीच असे 4 खापा होता. दाखव फोडलेले ते 4 खापा, दोन दाखव. हे बघा असे 4 खापा. तर प्रत्येक कैरीच्या अशा 4 खापा अशा मिळून हे आम्ही सर्व कैऱ्या फोडून घेतल्या. आता याच्यामधले हे बी काढते, हे बी असं काढून घ्यायचंय. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने असं हे बी काढायचं. तर असं सर्व याचे असे हे बी काढणार आहे. हे बघा हे पहा, असे असं सर्व बी काढायचं. म्हणजे बघा मी कसं कसं काढलेलं आहे बी, ह्या पद्धतीने सर्व बी काढायचं. आता याच्यातलं आहे ना, याचं सगळं बी काढून घेतलेलं आहे. या कैऱ्यांचं कैऱ्या फोडलेल्या आहे. पाण्यामध्ये सर्व कैऱ्या टाकल्या, स्वच्छ धुतल्या आणि पुसल्या आणि ह्या पुसून घेतल्या आणि फोडून घेतल्या ह्या अशा. हे बघा, एवढ्या फोडलेल्या आहे. हे बघा, आता ही बरणी भरलेली आहे. नुसतं लोणचं दाखवा, मी नको दाखवा. हे बघा, ही बरणी भरली आणि हे बघा असं कालवायचं. हे पूर्ण असं लाल कलर आला का? हे बघा, हे पूर्ण असं कालवून घेतलेलं आहे. हे काढून घेतलंय. आता ही बघा छोटी बरणी. ही छोटी बरणी हे बाबा साफसुथरी एकदम स्वच्छ धुतलेली. आता ही भरत आहे. हे सगळं दाखव. हे बघा, असं भरायचं त्याच्यात. हे बघा, असं ह्या पद्धतीने याला म्हणतात लोणचं भरणं. तर ह्या पद्धतीने मी लोणचं केलं आहे मैत्रिणींनो. ह्या पद्धतीने लोणचं बनवलं आहे. तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लोणचं दाखव. हे बघा, आता छोट्या बरणीत, हे बघा, छोट्या बरणीत एवढंच भरायचं राहिलेलं आहे. आता सगळं झालेलं आहे. ह्या पद्धतीने बघा, असं खापा अशा झालेल्या पाहिजे. हे बघा, अशा खापा भरून घ्यायच्या आणि असं भरायचं. भरताना दाखवा. हे बघा, असं घ्यायचं, असं भरते आता. हे बी दाखव. हे दाखव. हे बघा, असं पूर्ण लोणचं असं भरायचं. आता हे पूर्ण लोणचं आपलं झालेलं आहे मैत्रिणी. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आपल्या घरच्या झाडाचं लोणचं मी बनवलेलं आहे. आरोग्यासाठी, पोटासाठी खूप लोणचं चांगलं असतं. तर हे बघा, दोन बरण्या भरलेल्या आहेत.
बंद कर. हे बघा मैत्रिणी, ह्या दोन बरण्या लोणचं झालेलं आहे मोठं. हे बघा, हे एक भरलेली आहे आणि ही दुसरी. तर आता हे असं बांधून घेणार आहोत मी. त्यांचं तोंड आहे ना, दाखवा. हे बघा, ह्या पद्धतीने असं भरलं आहे. तर आता असं कपड्याने आता हे असं बांधून ठेवायचं. छान असं लोणचं याच्यामध्ये मुरतं. हे बघा आपलं लोणचं. हा 4 दिवस असं हे आपलं लोणचं मुरतं. हे बघा आपलं ह्या पद्धतीने मी लोणचं केलं मैत्रिणी, तुम्हाला दाखवलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Nandini Recipe. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कैऱ्याचं लोणचं कसं भरतात ते दाखवत आहे. त्याच्यासाठी या कैऱ्या आपल्या सगळ्या काल कापून आणि सुकून घेतलेल्या आहे. आणि हा कैऱ्यांचा लोणच्याचा मसाला कसा तयार केला हा मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता आपण कशा पद्धतीने भरणार आहे ते दाखवणार आहोत. हे बघा, आता आपण लोणचं भरणार आहोत. आणि ह्या बघा आपण फोडून वाळवलेल्या आहे, ह्या वाळवत घातलेल्या आहे, वाळवण केलं त्याचं चांगलं आणि चांगल्या बारीक फोडल्या आहे. तर आता हे सर्व भरून आपण लोणचं कसं भरता हे मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने लोणचं कसं भरता हे मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही लोणचं करा आणि बरण्यात भरा, खा, करून बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, आता आपण लोणचं भरत आहोत. हा बघा मसाला मैत्रिणींनो, आपला हा मसाला आहे ना, बघा असा छान असा आता कालून घेतला. छान असा कालून घेतलेला आहे. आणि आता हे बघा, ह्या कैऱ्या अशा घ्यायच्या, सर्व चांगल्या चांगल्या काढून साफ करून आणि ह्या कैऱ्याच्या टाकलेल्या आहे. आणि ह्या कैऱ्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. आणि ही बरणी घेतलेली आहे. ही बरणी अशी स्वच्छ अशी मधून चांगली साफसुथरी पुसून आणि धुवून घेतलेली आहे सुकून. तर आता हे लोणचं भरताना मी तुम्हाला दाखवते. तर हे पूर्ण असं त्या मसाल्याला या कैऱ्या अशा पूर्ण लावायच्या.
थांबा ना, मला पण ते करता येईना. तर हे बघा मैत्रिणी, अशा चांगल्या अशा कालून घ्यायच्या, अशा पूर्ण अशा कैऱ्या टाकलेल्या अशा पूर्ण कालून घ्यायच्या आहे. हे बघा ह्या पद्धतीने, हे बघा असं पूर्ण माल मसाला त्या खापांना लागला पाहिजे. हे बघा असं पूर्ण असा कालून घ्यायचा आणि सर्व याला असा असा खापांना लावायचा. हे बघ ह्या पद्धतीने पूर्ण मसाला असा लावायचा. आता आपण बरणीत भरणार आहोत. हे बघा बरणी आहे. आता असं घ्यायचं, मला या बरणीत टाकायचं. बरणीत तळाला मीठ टाकलेलं आहे. हे बघा असं घ्यायचं आणि असं बरणीत भरायचं. हवा असं पूर्ण. आता हे लोणचं सर्व ह्या पद्धतीने असं बरणीत भरायचं आहे आपल्याला. हवा असं कालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण कालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण बरणीमध्ये हे भरून घेणार आहोत. तर ह्या असं कालवलेल्या खापा अशा घ्यायच्या आणि अशा बरणीमध्ये टाकायच्या. या पद्धतीने आपण सर्व ह्या खापा बरणीमध्ये टाकणार आहोत आणि सर्व भरणार आहोत. तर चला आता मी या पद्धतीने सर्व असं लोणचं आपण बनवणार आहोत. याला म्हणता लोणचं भरणं. तर चला मैत्रिणी, आता ह्या पद्धतीने सगळं लोणचं आपण असं भरून घेऊया. छान असं लोणचं आपलं बरणीत भरून घेऊया. मित्रांनो बघा, मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे बरणीत भरलं आहे ना, हे बघा, या पद्धतीने सर्व बरणीत भरायचं आणि या पद्धतीने कालवून घ्यायचं. तर आता आपण बघा याच्यात तिखट लोणचं भरणार आहोत ह्या बरणीत, त्या बरणीत गोड भरणार आहोत. तर आता हे लोणचं सगळं कालवून आणि भरून घेत आहे. तर ह्या पद्धतीने भरायचं आहे सगळं. तर चला मैत्रिणींनो, मी पुन्हा तुम्हाला दाखवत आहे दुसऱ्या बरणीत भरताना.